बावीस जुलै दोन हजार पंचवीसला पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत फुलेनगर येथील गोळीबारातील फरार आरोपी पंचवटी गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बावीस जुलै दोन हजार पंचवीसला पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत मुंजाबाद चौक परिसरात दोन गटात दगडफेक आणि गोळीबार झाल्याची घटना घडली होती. सदर गुन्ह्यातील गोळीबार करणारा फरार आरोपी ऋषिकेश उर्फ बाबा गणेश परसे याचा शोध घेत असताना पोलीस शिपाई अंकुश काळे यांना मिळालेल्या माहितीने सदर आरोपी आडगाव नाका परिसरात येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कणिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर प- देशमुख, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक कैलास जाधव, पोलीस हवालदार शिंदे, महेश नांदुर्डीकर काळे, संतोष पवार, पोलीस नाईक लोणारे, पोलीस शिपाई गायकवाड, पोल अंकुश काळे, पोलीस अंमलदार परदेशी बहीकर, पोलीस शिपाई वायकडे, चितळकर, पवार, देशमुख, महिला पोलीस शिपाई भोईर आदींनी ही कारवाई पार पडली. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.